किंवा समोरच्या व्यक्तीच्या कॉमेंटला किंवा मेसेजला इमोशनली बळी पडून ज्या आहेत तर त्या मी दिलेल्या आहेत. बट या ज्या कमेंट्स येत आहेत ना, तर खरंच त्या कमेंट्सचा मला खूप त्रास होतोय.
दोघींना असंच झालं.
हा, ह्यातलं द्या खेळणी. घे गिरीजा.
आणा इकडे, ओपन करूया.
काय आहे ते?
ओपन करा काय बघा.
अंकल आणलेलं खेळणे.
अंकल नाही आणलंय.
बशा इथे गिरजा इथे.
बसा बसा बसा. I I I I.
हे डॉक्टरचा सेट आहे, सेट आहे डॉक्टर.
बाहुली दे म्हणतात त्यातली.
हे बघ, डॉक्टरचं आहे सगळं सुई आहे.
कंदी, वाव कंदी, सो क्यूट, सो क्यूट.
ती दे म्हणाले काढून.
Thank you म्हणायचं कोणाला? अंकलला आता फोन करून. Thank.
देतो सांग काढून.
I I I.
नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान असावा, मजेत असावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवांत असावा. तर माझा अंकल जो आहे तर तो आता वारी होते ना पंढरपूरची, तर त्याच्यानिमित्त पंढरपूर, तुळजापूर, माचनूर तर या ठिकाणी देवदर्शनासाठी गेले होते. घरातले सगळेच जण गेले होते गावाकडचे. तर त्यावेळी गिरिजाला आणि राशीला ही दोन खेळणी आणलीत. एक डॉक्टर सेट आणला आहे आणि एक छोटासा ते टॉय आहे ना, तर ते घेऊन आलेला आहे. तर या दोघींना म्हणजे कितीही नवीन खेळणी आणा, जितकी आणेल तेवढी हवीच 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 आणि खूप आनंद होतो आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन काहीही असू देत, नवीन खेळणी असू देत, एखादी वस्तू असू देत किंवा कपडे असू देत, इतका जास्त आनंद होतो आहे ना या दोघींना ते अनबॉक्स करायला आणि ते वापरायला की काय बोलूच नाही. तर ते अंकलने आणून दिलं तर लगेच त्यांचा खेळ जो आहे तर तो चालू झाला. तर एखादं नवीन खेळणं आणलं ना तर त्याच्यासोबत इतकं खेळायचं इतकं खेळायचं की ते आणलेल्या दिवशीच अगदी म्हणजे तास दोन तासामध्ये ते तुटून जावं. पण हे जे खेळणं होतं ना तर ते असं तुटण्यासारखं काही नव्हतं. खूप चांगलं खेळणं होतं. थोडंसं म्हणजे डॉक्टर सेट होता, त्याच्यामध्ये एक इंजेक्शन आणि आपला जो स्टेथोस्कोप आहे तर तो होता. तर गिरीजाला ना आता जस्ट कावीळ झाली होती ना, तर त्यामुळे तिची ब्लड टेस्ट केली होती आणि तिला खूप चांगल्या प्रकारे आता इंजेक्शन काय असतं ना तर ते माहिती आहे. त्यामुळे ती सारखी टुच्चू टुच्चू मम्मा, डॉक्टर टुच्चू, डॉक्टर टुच्चू असं तर ती करत असते.
हा, इथे आहे, घरातच आहे मी.
आ आ जय बाप्पा करा, जय बाप्पा करा.
घरातच आहे रे मी.
आ
जा की, काय विषय नाही आता आज कुठं पैसे
हे रुमाल हिला दिलाय
फुलं
घालणार तुला?
का?
दाखवायची. हा होय, तिलाच दिलाय.
रुमाल हिला दिलाय.
फुलं द्यायचे गिरिजा.
बॅगची फुलं दाखवा की.
चल, फुलं द्यायची दाखवते. हा,
हे बघ गिरजी, हे
हे घे फुलं
फुलं
टीचर,
घ्या हातात.
द्यायची, टीचरला द्यायची.
हे टीचरना द्यायचं. टीचरना 1 2 3 4 5, 5 flowers, 5 roses टीचरना द्यायचं.
काय द्यायची?
1 2 3 4 5 टीचरना देणार ना?
मग मी पोरगीला तिथे गेल्यावर
ठेवा त्याच्यात, बॅगेत ठेवा.
हा, बॅगेत ठेव एका साईडला, त्या कप्प्यात, साईडच्या
इकडे दे बॅग.
पडल बिडल बघा गाडीवर जाताना हातात.
कप्प्यात ठेव.
ठेव की बॅगेत,
बॅग मी कुठं?
माझी पर्स काढत द्या.
बॅगमध्ये ठेव ना साईडला.
बॅगची चेन उघडून ठेवा असं.
ओ मम्मा काय
त्यात मी बसणार नाही.
मोबाईल घेतायसा तुझा?
बॅगची चेन खोला आणि बॅगची चेन मध्ये फुलं.
नाही, मी हातात घेणार.
हा घ्या मग.
तुमचं काय हो?
चला, गुरुदेव दत्त श्री.
बेबीला बाय करा, उमा करा, उमा आले गिलजी, बाय बाय.
चला.
मला पापी द्या.
अरे सँडल घाल की पोरगीला. मम्मी सँडल घाला की पोरगी.
तर गिरीच्या स्कूलला जायला लागल्यापासून बरोबर तिसऱ्याच दिवशी ना गुरुपौर्णिमा होते. तर गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या मुलांना आता संस्कार वगैरे जे आहेत तर ते आपणच शिकवायला हवे. तर त्यामुळे तिला छान अशी 5 गुलाबाचे फुलं जी आहेत होती तर ती टीचर्सना देण्यासाठी मी दिली होती त्याच्या बॅगमधून. मम्मी आणि डॅडी तिला पोचवायला गेले होते. स्कूलमधून आल्यानंतर बघितलं तर मॅडमना पहिला होमवर्क जो होता तर तो मिळाला होता स्टँडिंग लाईन्सचा, उभ्या रेषा. पहिल्या पानावरती टीचरनी I think करून घेतलं होतं तिच्याकडून आणि दुसऱ्या पानावरती जो आहे तर तो होमवर्क म्हणून दिला होता. तर आज झालं असं म्हणजे मम्मी आणि डॅडी, माझे मम्मी डॅडी तिला स्कूलला पोचवायला गेले होते. तर ती आज अचानक रडायला लागली. मग मम्मी मला घरी येऊन बोलली की गिरिजा स्कूलला जाताना जाताना रडत होती, त्यानंतर आत गेल्यानंतर निवांत बसली, शांत बसली. तर मी पूर्ण प्रोसेस काय होती तर ती विचारून घेतली. तर त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की तिकडे एक सर आहेत, तर त्या सरांनी तिला घेतलं, welcome केलं, तर त्यामुळे ती रडायला लागली. कारण तिला अशी म्हणजे जास्त अशी पुरुषांची सवय नाही आहे. घरामध्ये येतात तितकीच, ती पण हातावरती मोजण्यासारखी लोकं येतात तितकीच. त्यामुळे सरांनी घेतलं ना तर त्यामुळे मग तिला रडायला आलं असेल कदाचित, म्हणजे मला गॅरंटी आहे म्हणूनच रडायला आलं. कारण मी ज्यावेळी पोचवायला गेले होते ना तर त्यावेळी तिला टीचर रिसीव्ह करत होत्या, त्यावेळी तिला अजिबात रडायला आलं नव्हतं. हां, ती 2 वेळा विचार करते की मी आज जाऊ की नको, जाऊ की नको, पण ती कधी रडली नव्हती. पण सरांनी ज्यावेळी रिसीव्ह केलं तर ती रडली, कारण तिला मोस्टली जास्त करून अशी बाहेरच्या पुरुषांची जी आहे तर ती सवय नाही आहे. तर तिला खूप आवडते अभ्यास करायला आत्ता सध्या तरी, त्यामुळे ती सारखी मम्मा अभ्यास मम्मा अभ्यास बोलत असते. तर होमवर्क झाला आहे, अजून एक ॲडिशनल बुक मी ठेवली आहे, त्याच्यामध्ये काय तिला अजून करायचं असेल तर ती करते.
पिंक.
हां, पिंक. तिथं बुक आहे, ती आण. बुक आहे ती आणायला. बुक कुठे आहे बघ.
मम्मी.
ती पण ती ह्याच्यावरली पेपरवरली. तर चालूच आहे ना?
बुक.
तर आजची व्हिडिओ खास एका गोष्टीसाठी मी करत आहे. त्याचं कारण म्हणजे या ज्या कमेंट्स येतात त्याचे मी स्क्रीनशॉट्स तर तुम्हाला शेअर करेनच, बट या ज्या कमेंट्स येत आहेत ना, तर खरंच त्या कमेंट्सचा मला खूप त्रास होतोय. कारण म्हणजे अशा भरपूर कमेंट्स येतात आणि खरं तर मी याच्यावरती व्हिडिओ बनवणार नव्हते, पण ऑलरेडी मी लास्ट टाइम पण तुम्हाला सांगितलं होतं की फ्री कोर्स ज्यावेळी मी घेणार आहे असं सांगितलं होतं, तर भरपूर तुमचे कमेंट्स वगैरे आले होते. तर आता मला हल्ली मेसेजेस पण येत आहेत, जे की इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती किंवा व्हॉट्सॲपवरती पण भरपूर अशा प्रकारचे मेसेजेस येत आहेत आणि खूप इमोशनल मेसेजेस असतात, म्हणजे जे आपण इग्नोर करू शकत नाही ना, तर अशा प्रकारचे मेसेजेस असतात. तर काही स्क्रीनशॉट्स मी शेअर करते आणि त्याच्यानंतर मी माझं काही मत असेल तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर पहिला स्क्रीनशॉट मी शेअर करते, तर त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की ओके, तर यावरून एक त्यांनी ID दिलाय, तो मी ब्लर करते, मला कोणाचंही नाव इकडे मेन्शन करायचं नाहीये. वरून मी तुमच्या व्हिडिओला कमेंट केले त्या अकाउंटवरून, पण माझी कमेंट पाहिली नाही वाटतं तुम्ही. सिलेक्ट करून तुम्ही कोणताही कोर्स फ्री देणार होतात.
आलो.
आवडली कमेंट तर खूप कमी शब्दातील कमेंट आवडल्या तुम्हाला, त्या सिलेक्ट झाल्या. माझी प्रतिक्रिया नाही पाहिली वाटतं तुम्ही, किंवा घाईत वाचली असेल माहीत नाही, पण ग्राफिक डिझायनिंग कोर्स करायचे आहे. मुलगा लहान असल्याने बाहेर जाऊन जॉब नाही करू शकत आणि सासरचे कोणी नाही त्याला सांभाळायला, म्हणून घरातून काहीतरी करायचे आहे, पण आर्थिक परिस्थिती नाही माझी. करण्याची इच्छा खूप आहे. मला कला नाही, माझी कला मला समोरच्याला दाखवायची आहे. ज्या लोकांनी मला काहीच येत नाही, कमी लेखलं आहे, त्या लोकांना काहीतरी करून दाखवायचं आहे. त्यासोबत मला घरासाठी पैसे पण कमवता येईल. माझी काही हेल्प कराल का? मी माझे पेंटिंग केले ते फोटो पण मागील वर्षी सेंड केले होते तुम्हाला. एक नाव आहे ते मी ब्लर करते. प्लीज वाचून मेसेज करा, तरी रिप्लाय कराल, मी वाट बघते. तर हा एक मेसेज होता. तर ज्यावेळी एखादी व्यक्ती म्हणजे असं काही इमोशनल मेसेज करते, तर त्यावेळी मला सुद्धा खूप अवघड वाटतं की 1000 रुपये फी आपण घेतोय आणि हे पे नाही करू शकत आहे. तर असे भरपूर मेसेजेस किंवा भरपूर कॉमेंट्स येत असतात आणि साहजिकच आहे की प्रत्येक कॉमेंटला किंवा प्रत्येक मेसेजला जे आहे तर ते आपण फ्री कोर्स जे असतील तर ते देऊ शकत नाही. भरपूर जणांना फ्री कोर्सेस जे आहेत तर ते मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही चेक केला असेल, कुठलाही युट्यूबर आतापर्यंत जर तुम्ही बघितला असेल तर कोणीही तुम्हाला फ्री कोर्सेस देणार नाहीत. मी यूट्यूबमध्ये ऑलमोस्ट लास्ट आता या बॅचमध्ये 10च्या वरती फ्री कोर्स दिलेला आहे. सोशल मीडिया मॅनेजमेंटमध्ये 10च्या वरती फ्री कोर्स दिलेले आहेत. ग्राफिक डिझायनिंगमध्ये सुद्धा 10च्या वरती फ्री कोर्सेस जे आहेत तर ते दिलेले आहेत, कॉमेंट सिलेक्ट केलेले आहेत. त्यामुळे थोडंसं अजून एक कमेंट काही आहे तर त्या मी थोड्याशा तुम्हाला वाचून दाखवते.
सो that तुम्हाला समजत असेल की कोणत्या सिच्युएशनमधून मी जाते. तर आता हे वरवरचे काही कॉमेंट्स होते तेच मी दाखवते. याच्याहीपेक्षा जास्त इमोशनल कॉमेंट्स जे असतील तर ते मला येतात. तर याच्यामध्ये आहे की माझ्याकडे पैसे नाही, मला शिकायचं आहे, प्लीज काय करायचं सांगा. मी तेवढा स्क्रीनशॉट शेअर करते. त्याच्यानंतर आहे की मॅडम मी यूट्यूबवर आपल्या व्हिडिओला कॉमेंट केली पण मला फ्री कोर्स दिला नाही, अशी म्हणून एक मला मेसेज आला होता. तर मग मी त्यांना सांगितलं की सॉरी बट कमेंट सिलेक्ट झाले आहेत, बेटर लक नेक्स्ट टाइम. तर मला यूट्यूब चॅनल तयार करायचं आहे ताई, तर अशी त्यांची कॉमेंट आली होती. आणि एक लास्ट कॉमेंट मी सांगते ती म्हणजे मॅम तुम्ही एका व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की जे छान कॉमेंट करतील त्यांना यूट्यूबचा क्लास 111 रुपीजमध्ये देणार आहात. मी त्या व्हिडिओमध्ये खूप छान कॉमेंट केली होती as compare to other audience, आणि मला गरज पण आहे तो क्लास शिकण्याची, मला तो क्लास शिकायचा आहे. तर असे भरपूर कॉमेंट्स तुमचे येत आहेत. तर मी जसं तुम्हाला लास्ट टाइम सांगितलं होतं की प्रत्येकाला जर आपण कोर्सेस जे असतील तर ते फ्री देऊ शकत नाही, येस, बट आपण काही ना काहीतरी करू शकतो. तर त्यासाठी मी नेहमीच काही ना काहीतरी कॉन्टेस्ट जे असतील तर ते तयार करत असते, कारण तुमच्या ऑडियन्समुळे किंवा सबस्क्रायबर्समुळे जर मला बेनिफिट होतोय तर नक्कीच मी तुमच्यासोबत जे काही मला शेअर करता येईल तर ते मी शेअर करू शकते. कारण मी लास्ट व्हिडिओमध्ये खूप क्लिअरली सांगितलं होतं की यूट्यूबचे जे काही पेमेंट असते तर ते पुरेसं नसतंय. मी अगदी क्लिअरली तुम्हाला सांगते, कोणताही यूट्यूबर या गोष्टी तुम्हाला नाही सांगणार, पण यूट्यूबचं जे पेमेंट आहे तर ते बेसिकली 10-12 हजारपासून ते 20-25 हजारपर्यंत मला मिळतं, जे की माझे मंथली एक्सपेन्सेस जे आहेत तर ते त्याच्यामध्ये कव्हर होत नाही. तर त्यासाठी मला माझ्या अकॅडमीचा आधार जो आहे, एक माझं करिअर ऑप्शन म्हणून जो आहे तर तो मला घ्यावाच लागतो. त्यामुळे I think की प्रत्येकाने ह्या गोष्टी ज्या असतील तर त्या समजून घेतल्या पाहिजे. येस, तुम्ही जर अशी कॉमेंट केली ना की माझ्याकडे आता पैसे नाही आहेत, मी हाफ पेमेंट भरते, नंतर मी राहिलेलं पेमेंट भरते, असं जर केलं तर एखादी व्यक्ती समजून घेते. पण प्रत्येकालाच अगदीच 100% एखादी गोष्ट फ्रीमध्ये शिकवायची. अगदी ग्राफिकचे क्लासेस आपले 2-2 महिने चालतात, सोशल मीडियाचे 1.5 महिने चालतात, यूट्यूबचे 1 महिना चालतो. सोबतच तुमचे काही डाऊट्स असतील तर ते पण सगळे क्लिअर करावे लागतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा I think comment करताना किंवा मेसेज करताना कुठेतरी समोरच्या व्यक्तीचा सुद्धा जो विचार जो आहे तर तो तुम्हाला करायला पाहिजे आणि त्या अनुषंगानेच तुम्ही मेसेज जो आहे तर तो केला पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही ॲज अ ऑडियन्स माझ्या या मताला किंवा माझ्या या गोष्टीला सहमत आहात का? कारण आतापर्यंत भरपूर कोर्सेस दिलेले आहेत आणि सुरुवातीला मी हे पण तुम्हाला सांगते की सुरुवातीला ज्यावेळी मी नवीन होते एक अकॅडमी रन करायला किंवा एजन्सी रन करायला, तर भरपूर जणांना मी फ्री कोर्सेस दिलेले आहेत. तर भरपूर जणांना हाफ फीजमध्ये सुद्धा या गोष्टी ज्या आहेत त्या मी शिकवलेल्या आहेत. जे लोक आता माझे व्हिडिओज बघतायत आणि ज्या लोकांना माहिती आहे की मी खरंच त्यांना फ्री कोर्स दिला आहे, तर ते आता कॉमेंट तर नाही करणार या व्हिडिओच्या खाली, बट येस, असे भरपूर कोर्सेस जे आहेत ते फ्री ऑफ कॉस्ट किंवा समोरच्या व्यक्तीच्या कॉमेंटला किंवा मेसेजला इमोशनली बळी पडून जे आहेत तर त्या मी दिलेले आहेत. पण आता भरपूर गोष्टी मी स्वतःसाठी सुद्धा स्ट्रिक्ट केलेल्या आहेत, कारण जर ॲज अ करिअर आपल्याला पुढे जायचं असेल तर काहीतरी बंधनं किंवा काहीतरी लिमिटेशन्स आपल्याला स्वतःवरती किंवा स्वतःच्या इमोशन्सवरती जास्त तर त्या घालावे लागतात. सो मला असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना जे सिच्युएशनमधून मी जाते तर समजलं असेल, तर तुम्हाला काय वाटतं तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा की मी काय करायला हवं, तर ते पण कमेंट करून मला नक्की सुचवा, किंवा अजून तुमचे काय आयडियाज असतील अशा लोकांना मदत करण्याच्या तर त्यासुद्धा कमेंट करून मला नक्की सुचवा. आणि हा व्हिडिओ इथेपर्यंत बघितला, thank you so much for watching. अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जे बेल आयकॉन दिसते तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की नोटिफिकेशन त्याची लगेचच तुम्हाला मिळून जाईल. तर माझे दोन चॅनल्स आहेत, एक आहे क्षितिजा भाट ज्याच्यावरती मी एज्युकेशनल कॉन्टेंट पोस्ट करत असते, आणि हा चॅनलचं नाव आहे kshitija bhat vlogs, ज्याच्यावरती मी माझं पर्सनल लाईफ म्हणजे करिअर असेल, किड्स असेल किंवा माझं जे काही पर्सनल रुटीन असेल तर ते मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असते. सो I hope तुम्हाला हे व्हिडिओज आवडले असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching, keep supporting, bye.